भाग्य कर्माने बदलते याविषयीची अतिशय सुंदर कथा. शहरापासून दूर जंगलात वसलेल्या शिवमंदिरात भगवान शंकराच्या पूजेत तल्लीन राहणे हा प्रकृत्य ऋषींचा नित्यक्रम होता. अनेक वर्ष त्यांचा हा अखंड नियम होता. अस्तिमल या नास्तिक डाकूनेही त्याच जंगलात तळ ठोकला होता. आजूबाजूच्या परिसरात अस्तिमलाची भीती पसरली होती. अस्तिमल हा मोठा नास्तिक होता. मंदिरातही चोरी, दरोडे यापासून तो मागे हटला नाही. एके दिवशी अस्तिमलची नजर प्रकृती ऋषींवर पडली. त्याला वाटले की हा ऋषी जंगलात लपलेल्या मंदिराची पूजा करतो, नाहीतर त्याने मंदिरात खूप संपत्ती लपवली असावी. आज फक्त हीच लूट केली पाहिजे. अष्टिमलने ऋषी प्रकृतीला सांगितले की त्यांनी लपवून ठेवलेली सर्व संपत्ती शांतपणे माझ्याकडे सोपवावी. ते पाहून ऋषी जराही अस्वस्थ न होता म्हणाले, कसली संपत्ती? मी येथे कोणत्याही लोभाशिवाय पूजा करण्यासाठी आलो आहे. लुटारूचा त्यांच्या बोलण्यावर विश्वास बसला नाही. रागाच्या भरात त्याने प्रकृतीला जोरात ढकलले. ऋषी अडखळले आणि शिवलिंगाजवळ पडले आणि त्यांचे डोके फुटले. रक्ताचा प्रवाह बाहेर आला. दरम्यान आश्चर्यकारक बाब म्हणजे ऋषी प्रकृतीच्या पडझडीमुळे अस्तिमासमोर शिवालयाच्या छतावरून काही सोन्याची नाणी पडली. अस्तिमल हसला आणि म्हणाला, तू ऋषी होऊन खोटे बोलतोस? खोट्या ब्राह्मणा, तू म्हणत होतास की इथे पैसा नाही, मग ही सोन्याची नाणी आली कुठून? आता जर तू मला सर्व पैशांचा पत्ता सांगितला नाहीस तर मी तुला इथेच मारून टाकेन. करुणेने भरलेले प्रकृती ऋषी दुःखी अंतकरणाने म्हणाले, हे भगवान शिव, मी माझे संपूर्ण आयुष्य तुझ्या सेवेत आणि उपासनेत समर्पित केले आहे. मग माझ्यावर असे कोणते संकट आले आहे? परमेश्वरा, कृपया माझे रक्षण करा. जेव्हा भक्त खऱ्या मनाने हाक मारतात तेव्हा भोलेनाथ का येत नाहीत? महेश्वर ताबडतोब प्रकट झाले आणि त्यांनी ऋषींना सांगितले की हे घडण्याचे कारण सांगा. हा डाकू त्याच्या मागील जन्मी ब्राह्मण होता आणि त्याने अनेक कल्पांसाठी माझी पूजा केली होती. पण प्रदोषाच्या दिवशी चूक झाली. त्यांनी दिवसभर उपवास करून माझी पूजा केली. दुपारी तहान लागल्यावर पाणी पिण्यासाठी जवळच्या तलावावर पोहोचला. योगायोगाने दिवसभर तहानलेल्या गायीचे वासरूही तिथे पाणी प्यायला आले. मग त्याने वासराला कोपर मारून हाकलले आणि स्वतः पाणी प्यायले. म्हणूनच तो या जन्मी डाकू झाला. तुम्ही तुमच्या मागील जन्मात मच्छीमार होता. याच तलावातून मासे पकडून त्यांची विक्री करून तुम्ही आपला उदरनिर्वाह करत होता. जेव्हा तुम्ही त्या लहान वासराला तहानलेले त्रस्त पाहिले तेव्हा तुम्ही तुमच्या भांड्यात पाणी आणले होते. त्या पुण्यामुळे, त्या गुणामुळे तुम्हाला हे कुळ मिळाले.
त्याच्या मागच्या जन्मीच्या पुण्यांमुळे आज त्याचा राज्याभिषेक होणार होता. पण या जन्मी त्याने डाकू बनून अनेक निरपराध लोकांची हत्या केली, मंदिरात चोरी केली. त्यामुळे त्याचे पुण्य मर्यादित झाले आणि त्याला फक्त एवढीच काही नाणी मिळू शकली. तू तुझ्या मागील जन्मी अगणित माशांची शिकार केलीस, त्यामुळे आज तुझ्या मृत्यूचा दिवस होता. पण या जन्मी तुझ्या साचलेल्या पुण्यांमुळे मृत्यू तुला स्पर्श करू शकला नाही आणि फक्त हीच जखम देऊन परत गेला. तर या कथेचा बोध असा आहे की आपल्याला जे आवडते ते देव करत नाही. देव आपल्यासाठी खरोखर चांगले आहे ते करतो. तुमच्या चांगल्या कर्मामुळे तुम्हाला काही संकट येत असेल तर समजा की अशा प्रकारे देवाने तुमचे मोठे संकट दूर केले आहे. आपली दृष्टी मर्यादित आहे, परंतु देव या जगात आणि पुढील जगामध्ये सर्व काही पाहतो आणि सर्व गोष्टींचा मागोवा ठेवतो. आपले वर्तमान, भूतकाळ आणि भविष्य सर्व मिळून आपल्यासाठी जे योग्य आहे ते आपल्याला देतात. त्यामुळे देवाच्या शरणाश्रयाने राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.